जय बाबाजी. माझे नाव ज्योती ज्ञानेश्वर भुसे, राहणार नाशिक. माझा असा अनुभव आहे की माझ्या मुलीचे लग्न होऊन 4 वर्ष झाले. तिचे नाव रेणुका प्रतीक नवले. तिचे लग्न होऊन 3 वर्ष झाले. मग 3 वर्षानंतर आम्ही असं म्हणजे आजूबाजूचे आम्हाला बोलायला लागले, तुम्ही तर एवढं करतात, मग तुमच्या मुलीला अजून काहीच नाही बाळबीळ. तर मग मी दरवर्षी बाबाजींकडं हाच विषय माझा का आता बाबाजी 1 वर्ष झाले, आपल्याला काहीतरी नात नातू काहीतरी पाहिजे. बाबाजी म्हणायचे दम धरा दम धरा. मग 3 वर्ष झाले, त्यांनी सांगितलं का हिला यज्ञाला बसवायचं. मग तिने 8 दिवसाचा यज्ञ केला जोडीनी. मग त्याच्यानंतर चौथ्या वर्षी आम्हाला ही गोड बातमी कळाली. आधी तिचे दवाखाने भरपूर झाले, 3 वर्ष आम्ही दवाखान्यात नेलं, नंतर यज्ञाला बसवलं. मग त्याच वर्षी आम्हाला असा अनुभव आला का तिला दिवस गेले आणि तिला आता सुंदर अशी 2 वर्षाची मुलगी आहे, तिचं नाव विभूती आहे. जय बाबा, जय बाबाजी.